इंदापूर तालुका नेहमीच चर्चेचा विषय असतो, मग राजकीय स्वरूपाचा असेल किंवा इतर विषयाचा असेल. आत्ताही इंदापूर तालुका चर्चेत आलेला आहे तो आणखी एका वेगळ्या विषयाने, एक वादग्रस्त विषयाने आणि खूप वर्षापासून ज्या विषयाची चर्चा होती त्या विषयाने. काय आहे विषय तुमच्या लक्षात आलेला असेल. होय, शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले यांची गडी इंदापूर शहरामध्ये आहे आणि त्या शहरामधील गडीवर किंवा त्या गडावर अतिक्रमणाने वेळा घातलेला आहे. नाकारता येत नाही, अतिक्रमण आहेच हो तिथं, पण हे अतिक्रमण काढण्यासाठी कोण येतंय माहितीये का? नितेशजी राणे. आणि हा खरा वादाचा विषय ठरलेला आहे. वादाचा विषय दुसरा पण असा आहे की ज्यावेळी नितेश राणे इथे येणार आहेत आणि काही पोस्ट व्हायरल होत आहेत, या पोस्टवर जहादी अतिक्रमण काढण्यासाठी येत आहेत असं एक दाखवलं जातंय. आणि याच संदर्भात आपण नितेश राणेंच्या सन जे समर्थक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नक्की काय विषय आहे, त्यांच्या काय मनात आहे, कसा रूट आहे, कार्यक्रम कशा स्वरूपाचा आहे, हे सर्व आपण जाणून घेण्यासाठी येणार आहोत. सुरुवातीला तर कधी येणार आहेत नक्की आणि काय रूट असणार आहे, कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे?
धर्मरक्षक सन्माननीय नितेशजी राणेसाहेब या मालोजीराजे गडीवरती जे अतिक्रमण झालंय, गेली दहा पंधरा वर्ष झाला हा लढा चालू आहे, अतिक्रमण त्या ठिकाणी निघावं म्हणून, परंतु प्रशासनाकडून आणि नगरपालिकेकडून कुठल्याही प्रकारची दखल त्या ठिकाणी याच्या पाठीमागे घेतली गेली नव्हती. त्याच्यामुळं आम्हाला या ठिकाणी असं वाटतंय की ह्या एक ठिकाणचं अतिक्रमण निघावं आणि ह्याच्यासाठी प्रशासनाने कुठेतरी याची दखल घ्यावी आणि मालोजीराजेंची गड ही अतिक्रमण मुक्त व्हावी याच्यासाठी सकल हिंदू समाज
पण नितेश राणे येणार आहेत त्या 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 संदर्भात मराठा समाजातले काही लोकांनी ना विरोध केलेला, काय संदर्भात कसं पाहताय याकडे?
विरोध करण्याची काय गरज नाहीये. ही मुद्दा जो आहे या इंदापूर शहराचा आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हा जो गडी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर पराक्रमी सरदार मालोजीराजे भोसले यांचं कर्मभूमी आहे, ते इथं राहिलेले आहेत. या लढाईमध्ये ते त्या ठिकाणी ते वीर मरण त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि ही गडी आम्हाला अशी बनवायची की अख्ख्या जगाला त्याचा हेवा वाटावा अशी ही मालोजीराजेंची गडी या इंदापूर तालुक्यात आणि या इंदापूर शहरामध्ये उभा राहावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्हाला मराठा समाज आणि ह्याच्याशी आमचा ती विषय नाही आहे, आमचा आमचा हा सकल हिंदूंच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि ह्या इंदापूर शहराला वैभव प्राप्त करायचं असेल आणि जगाला हेवा वाटायचा असेल तर हे स्मारक भव्य दिवस झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आमचा लढा आहे. आणि हा हा हा
नक्कीच नक्कीच भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे, गोष्ट खरी आहे.
हम्म हम्म
पण सध्याच्या परिस्थितीत जी पोस्ट व्हायरल होती त्या पोस्टवर जहादी अतिक्रमण लिहिलं जातंय आणि ती पोस्ट व्हायरल केली जाते, असं कुठंतरी एखाद्या विशेष समाजाला टार्गेट केलं जातंय असं आहे का?
हम्म हम्म.
कोणत्या समाजाला टार्गेट केलं जातंय असं नाहीये, पण परधर्मियांची तिथं आणि अन्यही समाजातल्या काही घटकांनी तिथं घरं बांधलेली आहेत. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की ती गडी अतिक्रमण मुक्त व्हावी आणि सर्वांनी त्याचं सुशोभीकरण करावं, पुनर्निर्माण करावं.
म्हणजे विशिष्ट समाजाला टार्गेट नाही असं.
नाही, स कुठल्याही समाजाला टार्गेट केलं गेलेलं नाहीये. फक्त
ह्या जहादी अतिक्रमणाचा काय काय अर्थ काय समजायचा, समाजाने अर्थ काय समजायचा?
की ज्या चुकीच्या पद्धतीनं त्याच्यावर ताबा घेतलाय अन्य धर्मियांनी, तो त्यांनी सोडून द्यावा.
म्हणजे विशिष्ट असा समाजाला काही टार्गेट न करता
नाही नाही नाही
ज्या
चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण केले त्याला जहादी अतिक्रमण असा शब्द वापरलाय.
शब्द
ज्याचं ज्याचं अतिक्रमण आहे तो काढा, त्याच्याशी काही आम्हाला देणं घेणं नाही. कुणी बी असू द्या, उद्याच्याला माझं असलं तरी काढा, म्हणजे कुणाचं असेल तरी काढा,
उद्या मराठा समाजाने मराठा समाजाने उद्या त्यांना अडवलं किंवा काय झालं, वाद वाढवू शकतोय.
वाद वाढायची काय गरज आहे? आम्ही डिपार्टमेंटकडनं रीतसर परवानगी घेतलेली आहे, डिपार्टमेंटला आम्ही पत्र दिलेलं आहे, तहसीलदारांना आम्ही पत्र दिलेलं आहे. विषय काय आहे, आमचं रीतसर आहे, आमचा मोर्चा आहे आमचाही, आणि लिगल आहे, आम्ही प्रशासनाला कळवलेलं आहे. आणि जी आम्ही लोकशाही मार्गाने जर आंदोलन करत असतील आणि जर त्याला कोण काढवत असेल तर प्रशासनाने त्यांनी बघावं.
बघा, खरंय.
हा, ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये, आमचा वाद त्यांच्याशीच नाहीच आहे.
चला ह्या पद्धतीने आपण बरं चला ह्या पद्धतीने आपण बघितलं मित्रांनो, अं मालोजीराजे गडी जी आहे त्या मालोजीराजे गडीच्या अतिक्रमणासंदर्भातला जो विषय आहे तो आता विषय चर्चेचा बनलेला आहे, वादाचा बनलेला आहे. कुठलं काय राहिलंय का आणखी, काय आहे विषय?
हे काय माहितीये का, कोणीही मराठा समाज असेल किंवा कोणी बी असू द्या, ही मराठ्यांच्या एकट्याचा प्रश्न आहे, सकल हिंदू समाजाचा आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये मराठ्यांना बी वाटतंय की बाबा माझ्या दहा पंधरा वीस गावातल्या मराठ्यांशी चर्चा झाली या गोष्टीच्या संदर्भामध्ये, कारण मराठा आरक्षणासाठी मी गेली दहा वर्ष मराठा आरक्षणावरती काम केलेलं आहे, मी लेख आहेत माझं, आंदोलन केलेले आहेत, उपोषण केलेले आहेत मी मराठा.
हम्म काय सांग, काय मग ह्याच मराठी समाजाच्या विरोधात नितेश राणे एक वक्तव्य करतात जे मराठी समाजाला आवडत नाही, त्याविषयी तुमचं काय म्हणणं?
हा, मी प्रूफ धावतो. हा, विषय काय माहितीये का, आता दोन दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट ऐका.
मराठा समाजाच्या विषयी तर बोलते, माझ्या माझा प्रश्न होऊ द्या, मराठा समाजाच्या विरुद्ध नितेश राणे बोलतात हे तुम्हाला मान्य आहे का?
हा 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 मराठा समाजाच्या विरोधात ते बोलत नाहीत. मराठा समाजाला कुठे विरोध करतात ते?
बर, जरांगे जरांगे पाटील जरांगे पाटील जे आता करतायत ते मराठा समाजाचंच काम करतायत ना, मग जरांगे पाटलांना तर बोलतायत,
कुठे विरोध केला? मराठा समाजाला त्यांचा विरोध नाहीये. हा, हो, जरांगे पाटलांना त्यांना काय वाटत असेल की चुकीच्या दृष्टिकोनातनं जरांगे पाटील बोलत असतील तर ते बोलतात, त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मग एक मराठा आंदोलक म्हणून तुम्ही समर्थन करताय का?
ऐका माझं, ऐक ऐक ऐका माझं वैयक्तिक तो जरांगे पाटील आणि राणे साहेबांचा विषय येतो. ही हिंदू धर्मरक्षक म्हणून येत ते अतिक्रमणाचा विषय, ही धर्माचा विषय आहे, त्याचा आणि ह्याचा संबंध जोडूच नाही.
नाही, खरंय.
हा, आपण आपल्याला काय करायचंय की आपल्याला गडीमुक्त, गडीवरचं अतिक्रमण मुक्त करायचं आपल्याला.
चला, अतिक्रमण
सध्या सगळ्यांनी फोकस त्याच्यावरती केला पाहिजे आणि भव्य दिव्य असं मालोजीराजांचं स्मारक झालं पाहिजे.
स्मारक झालं पाहिजे.
ह्या शुभ कार्याला आणि ह्या चांगल्या कार्याला कुणीही विरोध करू नये या मताच माणसा.
नाही, चला,
उद्याच्याला जर तुम्ही मोर्चाला विरोध करत असाल तर मालोजीराजेंच्या गडीच्या अतिक्रमणाच्या बाजूने तुम्ही आहात हे इंदापूर तालुका त्या ठिकाणी पाहेल आणि त्यांचाच निषेध करून टाकेल, जे निषेध करतील त्यांचाच.
हा चला, तर ह्या पद्धतीने बघितलं बघा, वाद वाढवायचा हा विषय आमचा नाहीये किंवा वाद वाढावा आणि म्हणून आपण हे सगळं करतोय असं नाही, परंतु ही पोस्ट जी व्हायरल होती ना, ही पोस्ट व्हायरल होण्यामुळं समाजात द्विधा अवस्था होती हे नाकारता येत नाही. त्यापेक्षा आणखी एक सांगायचं झालं तर मालोजी राजांच्या गडीवर अतिक्रमण आहे हे सुद्धा नाकारता येत नाही आणि या गोष्टीमध्ये नितेश राणे येत आहेत आणि म्हणून कुठंतरी वाद तालुक्यात चिघळला जाऊ शकतो अशीच या ठिकाणची च- एक परिस्थिती आहे. अठरा तारखेला येणार आहेत नितेशजी राणे. काय काय होतंय मी स- तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.